राजा फिरायला गेलेला असतो. त्याला खूप तहानही लागलेली असती, ऊनही लागत असतं. तो सावलीच्या शोधात असतो. तर त्याला एक शेजारी बाग दिसते. मग तो त्या बागेत जातो. त्या बागेचा जो माळी असतो, मालक, तो खूप प्रेमळ असतो. तो त्या राजाला बघतो, पाणी आणून देतो, बसायला सांगतो आणि त्या बागेतल्या एका झाडाचं फळ आणून देतो. राजा ती फळ खातो. फळ खूप गोड आणि खूप छान असतं. राजाला ते खूप आवडतं. पण राजाची नियत बदलती. राजाला असं वाटतं की हे फळ किती गोड आहे, आपण ह्या बागेवर कब्जा केला तर अशी बी ही बाग आपल्याच एरियात आहे, आपल्याच भागामध्ये आहे. आणि मग राजा परत त्या माळ्याला दुसरं फळ मागतो, विनंती करतो की आणखीन एक फळ द्या. मग तो माळी दुसरं फळ घेऊन येतो. राजा तो फळ खातो तर ते फळ खूप तुरट आणि आंबट असतं. राजा आश्चर्यचकित होतो की फळ तर एकाच झाडाचं आहे, मग हे फळ असं का? तो त्या माळ्याला विचारतो की पहिलं फळ तुम्ही आणून दिलं ते खूप गोड होतं आणि आत्ताचं फळ आणलं ते खूप आंबट आणि तुरट आहे. आता फळ तर एकाच झाडाचं आहे, मग झाडामध्ये काय दोष आहे? तेव्हा तो माळी सांगतो, दोष झाडामध्ये नाही महाराज, तर दोष तुमच्या नियतीत झालेला आहे. पहिलं फळ खाल्लं तेव्हा तुमची नियत चांगली होती, पण दुसरं फळ खाल्लं तेव्हा तुमची नियत बदलली. आणि कसं आहे, आपण कसंही वागलो, आपण माणसाची कसंही राहिलो तरी माणसाला कळत नाही, पण जेव्हा आपली नियत बदलती ती देवाला कळती. देवानी फळाची चवच बदलली. सांगायचं तात्पर्य तुमच्या लक्षातच आलेलं असेल. नियत व्यवस्थित ठेवा, आपल्याला सगळं मिळेल.